एम पी डी ए कायद्याअंतर्गत केज शहरातील एका गुंडाची हरसुल कारागृहात रवानगी करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक यांच्याकडून प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आज गुरुवार दिनांक तेरा जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजता प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून माहिती दिली आहे. बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी शर्थीचे प्रयत्न चालवले आहेत. बीड जिल्ह्यातील गुंडागिरीचे समूळ उच्चाटन करण्याचा उदात्त दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून एम पी डी ए कायद्याअंतर्गत गुन्हेगारावर कारवाई करण्याचे योजिले आहे. याच पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस ठाणे केज यांनी दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी इसम नामे उमेर उर्फ पापा मुस्ताफ फारोकी, वय अठ्ठावीस वर्ष, याच्याविरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक यांच्या मार्फतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केला होता. त्यानंतर सदर प्रकरणात जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजीचा सदर प्रकरणात अनुषंगाने एम पी डी ए कायद्याअंतर्गत आदेश पारित करून सदर इसमास तात्काळ ताब्यात घेऊन हरसुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे हजर करून स्थानबद्ध करण्याबाबतचे आदेश पारित केले होते. त्यानंतर पोलीस अधीक्षक बीड यांनी सदर इसमास तात्काळ ताब्यात घेऊन कार्यवाही करण्याच्या सूचना पोलीस स्टेशन केज पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना दिल्या. त्यानंतर पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या सूचनेवरून पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर व त्यांच्या टीमने सदर प्रस्तावित स्थानबद्ध इसमास दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी आज ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन केज येथे दुपारी दीड वाजता हजर केले. त्यानंतर पोलीस निरीक्षक केज यांनी या इसमास कायदेशीररित्या ताब्यात घेऊन पोलीस बंदोबस्तात हरसुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे हजर करून स्थानबद्ध केले. सदरची का कामगिरी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक केज कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.